नमस्कार मंडळी, आज आम्ही सगळ्या मैत्रिणींनी सांगली येथील कुपवाड शहरातील बोटॅनिकल गार्डन इथे आम्ही हुरडा पार्टी मस्त एन्जॉय केली. आमच्यातील एका मैत्रिणीने संक्रांतीचं वाण न देता तिने आज हुरडा पार्टी केलेली आहे. अशी वेगळी अशी हुरडा पार्टी आम्ही करणार आहोत. गावातील सर्व महिलांना इथे आमंत्रित केलेलं आहे. तर चला बघूया आपण आज हुरडा पार्टी कशी एन्जॉय केली. बघा इथे चिल्लर किती छान खेळत आहेत आणि आमच्या सर्व मैत्रिणी इथे बसलेल्या आहेत. कॅमेरा बघून त्यांना आनंद झालेला आणि सगळ्या हाय हाय करत आहेत. अजून खूप साऱ्या मैत्रिणी आपल्या येणार आहेत, तोपर्यंत मी इकडे एक चूल पेटवणार आहे. त्यासाठी आम्ही तिथल्या विटा जमा केल्या आणि थोडंसं जळणसुद्धा जमा केलं आणि माईनं आणि मी इथे अशी चूल मांडलेली आहे. मी दोघींनी चुलीला हळदी कुंकू लावलं आणि दोघींना एकमेकींनासुद्धा लावलं आणि इतर बायकांनाही लावलेलं आहे हळदी कुंकू. बाजूला तिथल्याच एका मावशीनी चूल पेटवलेली होती, त्यातलीच आम्ही जळकी काही लाकडं घेऊन आमच्या चुलीमध्ये टाकलेली आहेत आणि दोन चुलीवरती आम्ही हुरडा पार्टी एन्जॉय करणार आहोत. तर आमच्या काही हौशी मैत्रिणी इकडे कणसं सोलत आहेत. मक्याची कणसं सोलून एका चुलीवरती आम्ही ती भाजून घेणार आहे आणि दुसऱ्या चुलीवरती हरभरा इकडे मी भाजणार आहे. पण हरभरा भाजताना एक थोडासा प्रॉब्लेम झाला की हरभऱ्यातले घाटे जसं जसं हरभरा भाजत जाईल तसं तसे हरभऱ्यातले घाटे त्यामध्ये पडत होते, त्यामुळे आम्ही थोडाच भाजला आणि थांबवलं आणि इतर बायकांनी त्यातले घाटे तोडून नंतर आम्ही ते पुढे काय केलं ते सांगणारच आहे. दुसऱ्या बाजूला आमच्या माई छान अशी कणसं भाजून देत आहेत सगळ्यांना. माईंना अशी कामं करायला खूप आवडतात. मक्याचं कणीस आणि हरभरा भाजल्यानंतर इकडे आमच्या मैत्रिणी खाण्याचा आनंद घेत आहेत. बघा इथे कसा मस्त लिंबू पिळून मीठ टाकून कणसं खात आहेत, काही हरभरा खात आहेत. आमच्या माईनी चुलीवरती मोठी कढई ठेवलेली आहे, लोखंडी कढई आहे, त्यामध्ये तोडलेले सर्व घाटे हरभऱ्याचे टाकलेले आहेत आणि मोठ्या उलातण्यानं अशा भाजत आहे.
उरलेली कणसं इकडं आम्ही सोलून एका मोठ्या पातेल्यामध्ये शिजायला ठेवलेली आहेत. ही बघा, इथे अशी मोठ्या चुलीवरती ठेवलेली आहे. त्यामध्ये मीठ पाणी टाकलेलं आहे आणि मक्याची कणसं इथं शिजायला ठेवलेली आहे. दुसऱ्या बाजूला इकडे हुरडा भाजूनच आणलेला होता, पण थोडा थंड झालेला होता, म्हणून आमच्या काही मैत्रिणींनी मोठ्या पातेल्यामध्ये त्याला गरम करण्यासाठी इथे ठेवलेला आहे आणि मोठ्या उलातण्यानं एकसारखा परतत आहेत. इथे हुरडा गरम झाल्यानंतर एका द्रोणमध्ये थोडा थोडा सगळ्यांसाठी वाटण्यासाठी काढलेला आहे, असा मोठ्या प्लेटमध्ये ठेवलेला आहे. त्यातलेच 2-3 द्रोण मी इकडे उचलून आणलेले आहेत. त्यामध्ये खोबरं चटणी आणि शेंगदाणा चटणी आणि कोरट्याची चटणी अशा होत्या, त्या मी थोडं थोडं घेऊन त्यात मिक्स केलेलं आहे आणि झणझणीत असा मी हुरडा खाणार आहे. आता हुरडा खाऊन झाल्यानंतर थोड्या वेळाने आमच्या सगळ्या मैत्रिणी जेवायला बसलेल्या आहेत. बघा, इथे किती मोठ्या पंक्ती पडलेल्या आहेत, अगदी अंगत पंगत आहे सगळीकडे. जेवणासाठी मस्त असं वांग्याचं भरीत, बाजरीची भाकरी आणि खूप सगळ्या चटण्या, दही आणि 2-3 प्रकारची लोणची, कांदा, गाजर असं सर्व मेनू होता आणि सगळ्या मैत्रिणींनी इथे खूप एन्जॉय केलेला आहे. जेवणाचा सुद्धा छान आस्वाद घेतलेला आहे. सगळ्या खूप खुश होत्या. काही फनी गेमसुद्धा आम्ही खेळलेलो आहे. अशी झाली आमची आजची हुरडा पार्टी.